तर मित्रांनो, पाहू शकता ही एक मूर्त सुंदर आहे आणि गोंडस आहे. छान अशी मूर्त बनवली आहे. श्रीकृष्ण देवाचा ह्याला रूप सजवलेला आहे. डोक्यामध्ये फुलांचा हा फेटा, त्याचबरोबर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्रीवर्धन तालुक्यातील एक सायगाव गाव आहे. त्या सायगाव गावामध्ये राजेश महाडिक यांच्या कारखान्यामध्ये आपण आलो आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर आणि गोंडस मूर्ती इथे बनवल्या जातात आणि आपण पाहतोय यांचं काम बघा किती सुंदर चाललेलं आहे. आणि या कारखान्यात आपण आज आलेलो आहोत आणि हा कारखाना जे कारखान्याचे मालक आहेत त्या कारखान्याच्या मालकांना आपण आज भेटणार आहोत. त्यांना विचारणार आहोत की कोणत्या कोणत्या प्रकारच्या इथे मूर्त्या बनवल्या जातात. चला आपण भेटूया या कारखान्याचे जे मालक आहेत राजेश महाडिक यांना भेटूया आपण.
नमस्कार, माझं नाव आहे राजेश महाडिक आणि माझ्या ह्या कारखान्याचं नाव आहे महाडिक आर्ट करून नाव आहे माझं. आत्ता मला हे 4 वर्ष पूर्ण झालेत कारखान्याला आणि आपल्याकडे आत्तापर्यंत 90 मूर्त्या आहेत. आपल्याकडे ह्यावर्षी रोह्याला पण आपल्या 10 मूर्त्या गेलेल्या आहेत आणि श्रीवर्धन आणि आपल्याकडे खूप व्हरायटी आहेत. आपल्याकडे शाडू मातीच्या पण आहेत, प्लॅस्टरच्या पण आहेत आणि आता आपल्याकडे हे काम आपल्या पूर्ण आटोक्यात आलेलं आहे. आता फक्त कपडे घालण्याचं काम चालू आहे आता.
बोलत राहा तुम्ही.
आता आपला दरवर्षी असेच आपला चालू राहणार आहे. दरवर्षी आपल्या कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर आपण सांगू शकता. सायगावमध्ये आपला कारखाना आहे गवळवाडीमध्ये. तुम्ही एंट्री केलं तर पहिलाच कारखाना आपला मिळेल.
तर आता आपण ही मूर्त पाहतोय. ह्या मूर्तीमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतोय की अयोध्येचा जो आत्ताच नुकताच झालेला राम मंदिर आहे, या राम मंदिरामध्ये प्रत्यक्ष आपण रामाचा भक्त जो हनुमंत, तो हनुमंत गणपतीला खांद्यावर घेऊन अशी मूर्त आहे ही. तर हा पाठी रामाचं मंदिर दिसतोय आपल्याला आणि खूप छान अशी मूर्त बनवलेली आहे बघा गणपतीची. मारुती रायाच्या खांद्यावर बसून ही गणपती बाप्पाची मूर्त आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा मूर्ती ह्या छानच आहेत. ही एक मूर्त आहे जिच्या बाजूला आपली भारत माता आहे. या भारत मातेची मूर्त इथं छान प्रकारे उभी केलेली आहे बघा. आणि सिंहाच्या सिंहासनावर बसलेला हा गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचा जो धोतर आहे तो सुद्धा बघा किती छान आहे. छान प्रकारे बघा त्याला जी सजावट आहे ती छान प्रकारे केलेली आहे. आणि ह्या सिंहासनावर बसलेले असताना पाठी आपली भारत माता आहे. त्या भारत मातेची ही मूर्त आपल्याला पाहायला मिळतोय. असा एक ह्या कारखान्यात अशी एक मूर्त आहे ती आपण मी तुम्हाला दाखवणार आहे, जी प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार आहे. आपण पाहूया ती मूर्त. या ठिकाणी आतमध्ये सुद्धा अनेक मूर्ती आहेत बघा. आपण पाहू शकता की इथे सुद्धा भरपूर मूर्ती आहेत बघा आणि खूप छान अशा मूर्ती आहेत. त्यामध्ये आकर्षण ठरणारी एक मूर्त अशी आहे ती पाठीमागे आहे बघा, जिला श्रीकृष्णाचा थोडासा लुक दिलेला आहे. श्रीकृष्ण स्वारींचा लुक दिलाय की श्रीकृष्ण स्वारींचं एक दिसणारी ही बघा धोतर वगैरे, त्याचबरोबर वस्त्र जे कपडे घातलेले आहेत ते सफेद टाईपमध्ये आणि डोक्यात फुलांचा फेटा घातलेला आहे डोक्यावर. छान अशी मूर्त ही देखणी मूर्त आपल्याला पाहायला मिळते. हातामध्ये त्रिशूल, एका हातामध्ये फरश आहे आणि अशाच अनेक मूर्ती आहेत इथे. प्रत्यक्ष बघा गणपती आणि पार्वती ह्या दोघांची ही मूर्त. जय मल्हार सारखी ही मूर्त आहे बघा. छान अशी मूर्त. इथे एक छोटी मूर्त आहे बघा, जिला फुलांचा फेटा घातलेला आहे. भरपूर मूर्ती आहेत त्यांच्या. पाहू शकता की ठेवायला जागा नाही एवढ्या मूर्ती आहेत आणि खूप छान अशा सुंदर आणि गोंडस या मूर्त्या.
या मूर्तीमध्ये आपण पाहू शकता की जो गणपती दाखवला आहे, गणपती बाप्पा, त्या गणपती बाप्पाला रामाचा स्वरूप दिलेला आहे आणि त्याच्या बाजूला लक्ष्मण आणि त्या बाजूला सीतामाई आहे. तर मित्रांनो, पाहू शकता ही एक मूर्त सुंदर आहे आणि गोंडस आहे. छान अशी मूर्त बनवली आहे. श्रीकृष्ण देवाचा ह्याला रूप सजवलेला आहे. डोक्यामध्ये फुलांचा हा फेटा, त्याचबरोबर अंगावरती सफेद कपडे, हातामध्ये त्रिशूळ, त्याचबरोबर एका हातामध्ये फरश. खूप छान अशी ही गोंडस मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. ही एक मूर्त आहे की ज्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष रामाचा रूप आणि लक्ष्मण आणि सीतामाई अशी तिघांची मिळून ही मूर्त तयार केलेली आहे. बघा, मध्ये जो गणपती बाप्पा आहे त्याला रामाचं रूप दिलेलं आहे आणि बाजूला लक्ष्मण आणि सीतामाई. अशा प्रकारे ही मूर्त छान प्रकारे राम लक्ष्मण सीता खूप छान प्रकारे अशा वेगवेगळ्या देवांच्या ह्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात या कारखान्यामध्ये. त्याचबरोबर ही छोटीशी मूर्त आहे बघा, किती सुंदर आणि गोंडस दिसते, छान मूर्त आहे. इकडे सुद्धा दागिन्यांनी सजलेली. त्याचबरोबर आपल्या समोर दिसतोय मल्हार देवाचा ही मूर्त. मल्हार देवाचा जो रूप आहे, शृंगार आहे, त्या टाईपमध्ये या गणपती बाप्पाला सजवलेले आहे. अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या देवांचे प्रतीक इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप छान. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.